नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी असलेली कांद्याची आवक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात किती बदल झाला, किती वाढ झाली, काय मार्केट सध्याची चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळचा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये एकशे दहा नगांची आवक आहे. उन्हाळ्यासाठी एकशे दहा नग जवळपास कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले तर दोन हजार पाचशे क्विंटलची दाखल झालेली आहे. तर बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे छप्पन रुपये इतके बाजारभाव चालू आहे आणि सरासरी चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव मार्केट यार्डामध्ये बघायला भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात थोडासा बदल झालेला आहे. भावात घसरण, एकंदरीत घट आपण म्हणू शकतो. आणि आवकेत या ठिकाणी बघितलं सोलापूर बाजार समितीमध्ये तर आवकेत प्रचंड अशी वाढ झालेली आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूर, श्री श्री इरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड या ठिकाणचे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कांदा गाडी आता या ठिकाणी जुन्या कांद्यासाठी आणि लाल कांद्यासाठी मिळून तीनशे कांदा गाड्यांची आवक झालेली आहे आणि पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी आज या ठिकाणी तेहतीस कांदा गाड्यांची आवक झाली आहे. आवकेत या ठिकाणी वाढ आहे. भावात काय बदल होतो, भावात कांद्याचे भाव वाढतात की घटतात, त्या संदर्भातील अपडेट यानंतरच्याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेत आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे का माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेवा जय महाराष्ट्र.